आडव्यात शिरायचं नाही अजिबात. आणि तुम्ही जे स्वप्न बघताय ना मला गुंतवायचं, भाजपच्या कार्यकर्त्याच्या हाताने हल्ला करायचा म्हणून पोलीस बांधवांची यंत्रणा सुद्धा तुम्ही जी पाठीमागं दौऱ्यात होती तीही कमी केलेली. गाडी पुढे ये म्हणा त्याला, मग सांगतो त्याला.
पोलीस कमी केले, कुठल्या तरी भाजपच्या कार्यकर्त्यांना काहीतरी वाद करण्याचा प्रयत्न केला, हे प्रकरण काय नेमकं?
नाही नाही केला नाही. फडणवीस साहेबांचं स्वप्न आहे ते, मला गुंतवायचं एस I T मध्ये नसता याला दहा टक्के घ्यायला लावा. ह्यो घेत नसला कारण ह्यो मराठ्यांच्या सत्तेच्या मधला काटा आहे. मी कारण याचे मराठा ऐकते तर मराठ्याचा ह्यो ऐकतो आणि ह्यो निष्ठावान ह्यो फुटत नाही. एक त्याला गुंतवा नाही दहा टक्के घ्यायला लावा. ते खोटं आरक्षण मी नाही घ्यायला देऊ शकत समाजाला. मी समाजाचं करोडो लोकांचं पाप डोक्यावर अजिबात नाही घेऊ शकत. ते त्यांचा प्लॅनिंग आहे. नाही तर मग भाजपचे लोक हल्ला करा, पोलिस मी बघतो. म्हणजे ह्या सात आठ दिवसात पोलिसांची यंत्रणा सुद्धा बाजून हिंडती. बाजून म्हणजे नाही का एखादं लग्न असतं आणि एखादा पाहुणा रुसतो, ते मंडपाच्या कापऱ्या कोपऱ्यात असतो नुसता, इकडून तिकडं तिकडून इकडं. तसं दोन एक किलोमीटर पुढं दोन एक किलोमीटर मागं असे. मला गरज नाहीये, मला संरक्षणाची गरज नाही. माझ्या समाज माझ्यासाठी खंबीर आहे माझं संरक्षण करायला. पण ही चाल आहे भाजपच्या कार्यकर्त्याकडून हल्ला घडून आणणे. जसं संभाजीनगरला आता महिलाच्या आडून फडणवीसांनी केलं, महिलांच्या आडून त्या गिरीश महाजनांनी महिलाच्या आडून केलं. गिरीश महाजनांचे कार्यकर्ते एक चाळे करताय गिरीश महाजन आमच्याच खातं इथं येऊन आंतरवालीला आमचा चहा पिऊन गेलं म्हणताले लाड केले माझे. माझे काय लाड केले? तुका चहा पाजला मला एखादा कॉफी पाजली. आमचा चहा पिऊन गेला, वीस रुपयाची बाटली पिऊन गेला, पाण्याची फुकटची फाकट वीस रुपये म्हणजे आमच्या कष्टाची इतकी. तुमच्यासारखे आमच्याकडे हरामीचं किंवा ते पैसे कमवलेले नाही, गोरगरीब जनतेचा पैसा रक्तासारखा पेलेला नाही तुम्ही. तुमच्यासारखे आम्ही आमच्या कष्टाचे पैसे आमचे खाल्लेले आंतरवाली ते पोहेत वाया दातातले निघले नसते आणखी.
दादा आपण म्हणाल
हे बघा मी राग राग करतोय, मला माझ्या माझी तळपायची आग मस्तकाला गेलेली. कारण गोरगरीब मराठी करोडोच्या संख्येनं रात्रंदिवस माता मावल्या लागतात, तरी गृहमंत्र्यांना जर कळत नसेल हे जनतेची मागणी काय, हे लेकरं कशासाठी रस्त्यावर आले, रात रातभर कशाला चुकाट्यात बसते, एवढ्या मोठ्या सभेत कोणी हटत नाही, एवढे लाख लाख लोक त्या पिंपळवंडीला बसून होते उन्हात कशासाठी बसले. आता परवाचा विषय हे जर गृहमंत्र्याला कळत नसलं तरी मी ती भावना इकडे जोडणार नाही. मी माझा राजकारण मार्ग नाही अजिबात. माझा उद्देश माझ्या गोरगरीब मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे आणि आमचं जे सगळ्या सोयऱ्यांचं ठरलेलं आहे गॅजेटचं पाच सात विषय केसेस ते पूर्ण करा. तुमची आमची दुश्मनी नाही, तुमची आमची दुश्मनी नाही. पण तुम्ही नाही दिलं मग मात्र सुट्टी नाही. फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, मी आडव्यास शिरायचं नाही आणि त्या महाजनला गप्प बसवायचं, आडव्यास शिरायचं नाही अजिबात. आणि तुम्ही जे स्वप्न बघताय ना मला गुंतवायचं, भाजपच्या कार्यकर्त्याच्या हाताने हल्ला करायचा म्हणून पोलीस बांधवांची यंत्रणा सुद्धा तुम्ही जी पाठीमागं दौऱ्यात होती तीही कमी केलेली. गाडी पुढे ये म्हणा त्याला, मग सांगतो त्याला.
दादा एस I टीची दोन म्हणजे नेते उभे राहणार जाणार आहे. ते राजकारण
नाही दादा, तो समाजाचा नाही, समाजाचा मालक मी नाही. समाज माझा मालक आहे. मी लेकरू म्हणून फक्त काम करतो. समाजाचा डाव टाकलाय फडणवीसांनी, मराठी प्रति डाव टाकणारच.
शेवटचा प्रश्न आहे, या संवाद दौऱ्यामधून मराठा नेत्यांना निर्वाणीचा इशारा आहे का?
एवढंच सांगणं आहे माझं. आणखीन तरी तुम्ही त्या दिवशी चूक केली, मी बोललो पक्षाला, तुम्ही नेत्याला आणि पक्षाला मोठं मानायला लागला, तुम्ही जातीला मोठं मानायला पाहिजे, कारण तुम्हाला मराठ्या जातीला मोठं केलेलं. मराठीचे आमदार आणि मंत्री तिकडून बोलले अधिवेशन अर्थसंकल्पाचं, अर्थसंकल्प मांडायचं सोडून दिवसभर मला अटक करा म्हणून मागणी मागणी करायला मराठ्यांची. माझं एवढंच म्हणणं आहे, गोरगरिबांच्या मराठ्याच्या पोराच्या अन्नात माती घालू नका तुम्ही तुमच्या नेत्यासाठी. तुमच्या नेत्याला सांगा मग आरक्षण द्यायचं, आमची आणि त्यांची दुश्मनी नाही. हेच मराठी त्यांना डोक्यात घेऊन नसते. तुम्ही जर पुन्हा पुन्हा चूक करता तर मराठी तुम्हाला माफ करणार नाही, अजिबात नाही.
पण आमदार मुटकुळे बोलले आणि लगेच त्यांनी दिलगिरी पण व्यक्त केली आहे.
हे मुटकुळे खटकुळे असे लय मोठे उताडा आला इथं महाराष्ट्रात त्यांचे लय मोठे बोलले. हे कोण येतं मराठी बरोबर टायमाला सगळ्यांचं व्यवस्थित करणारे. मला माहित नाही कोण बोललं काय बोललं. आता पक्षाला बाप मानणारे लोक असले त्याला मी काय करू? जातीला बाप मानायला पाहिजे, कारण जात मोठी करते, पक्ष नाही. हे जात गोरगरिबांचे लेकरं मतदान करतात, गोरगरिबांचे लेकरं मतदान करतात तुम्हाला, कारण कधी काही हे काम आले ते म्हणून. गोरगरिबांच्याच मराठ्यांच्याच मुंडक्यावर पाय द्यायला लागला तुम्ही पोरांच्या, त्यांच्या अन्नात विष घालायला. मराठी सोडणार आहेत का तुम्हाला? अजिबात सोडणार नाही.
दादा दादा मराठा बांधव जे आहेत मोठ्या संख्येने वाराणसीमध्ये फॉर्म भरणार
हा संताप निवडणुकीत दिसेल समजा, हा संताप निवडणुकीमध्ये दिसेल.
ते समाज ठरवेल, समाज ठरवेल.
आहेत. एक मिनिट दादा.
मी माझा अजेंडा फक्त आरक्षण आहे आणि मराठी आरक्षणाच्या विरोधात बोलला मी सोडित नाही त्याला, मग ते कोणत्या जातीचा असो.
दादा
तुमच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले आहेत. काय सांगाल?
नाही, फडणवीसांचं कारनामा आहे ना, मी सांगितलं ना तुम्हाला, त्यांना मला गुंतवायचं. इथून मागं झोपले होते का सहा महिने तुम्ही? सहा महिने तुम्ही झोपले होते का? किती द्वेष आहे मराठ्यांविषयी फडणवीसांच्या पोटात हे दिसलाय. उगा ढेरी नाही वाढली, फुकट वाढत नाही, पोटाचे नळ फुगलेत त्यांच्या मराठा द्वेषाने. हे सोपं नाहीये, हे मराठ्याचा द्वेष आणि मराठ्यांनी त्यांना ओळखेल. आता तुम्हाला आणखीनच चूक दुरुस्त करते फडणवीस साहेब. आपलं आमचं ठरलेलं द्या, तुमचं आमचं शत्रुत्व नाही. आडवं शिरू नका, तुम्हाला मागात पडत.
दादा, असंख्य मराठा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.